आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत पुन्हा एकदा गोंधळ झालेला आहे. काही काळ गोंधळ मिटल्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाली, मात्र सभेमध्ये पुन्हा एकदा गोंधळ झालाय. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांचे कार्यकर्ते भिडल्याची माहिती आहे. सहकार मंत्री वळसे पाटील व्यासपीठावर उपस्थित असतानाच वळसे पाटलांच्या समोरच हा गोंधळ झालाय. सभेमध्ये जोरदार राडा झाल्यानंतर पोलिसांनी देवदत्त निकम यांना विनंती करून सभेच्या बाहेर काढलं, मात्र निकमांना बाहेर काढल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. सहकार मंत्र्यांच्या समोरच वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा जोरदार राडा झालेला आहे. कारखाना परिसरामध्ये वातावरण तणावपूर्ण वातावरण असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. वळसे पाटील आणि निकमांचे समर्थक एकमेकांना भिडलेले आहेत. वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा पुन्हा एकदा गोंधळ झाल्याचं चित्र आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा गोंधळ झालेला आहे. काही काळ गोंधळ मिटल्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाली होती, मात्र पुन्हा एकदा गोंधळ झाला आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या समोरच हा संपूर्ण गोंधळ झालेला आहे.
समर्पित करत आहोत. सर्वांना विनंती आहे, दिवंगतांना श्रद्धांजली सादर
वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. सहकार मंत्री वळसे पाटील हे व्यासपीठावर उपस्थित असतानाच हा गोंधळ झाल्याची माहिती आहे. हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. हेमंत, नेमकं काय घडलेलं आहे?
नक्कीच भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची आज वार्षिक सर्वसाधारण सभा होती आणि या सभेवेळी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते देवदत्त निकम यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालेला आहे. खरं तर सुरुवातीचा जो काय आपण प्रकार पाहिला तर जागेच्या वादावरून हा राडा झालाय, समोर कोण बसणार यावरून हा राडा झाला. त्यानंतर सहकार मंत्री वळसे पाटलांनी कार्यकर्त्यांना विनंती केली शांत राहा, निकमांनी कार्यकर्त्यांना विनंती केली शांत राहा, दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याची विनंती केली. त्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाली, मात्र काही वेळानंतर पुन्हा गोंधळ सुरू झाला आणि वाद एवढा वाढत गेला की पुन्हा कार्यकर्ते आपापसात भिडले आणि पोलिसांना अखेर यामध्ये मध्यस्थी करून देवदत्त निकम यांना साईडला जाण्यास सांगितलं आणि सभास्थळावरनं ज्या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा होती त्या ठिकाणावरनं पोलिसांनी निकमांना बाहेर काढलं. मात्र तरी त्या ठिकाणी दोन्ही गटाचे कार्यकर्ते आक्रमक होते. अद्यापही या ठिकाणी जोरदार गोंधळ पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासन कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र अद्यापही वातावरण तणावपूर्ण पाहायला मिळत आहे.
हेमंत, आपण पाहतोय की अशा पद्धतीने वळसे पाटील यांच्या समोरच हा संपूर्ण राडा झालेला आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
समर्पित करत आहोत. सर्वांना विनंती आहे, दिवंगतांना श्रद्धांजली.
Zee 24 taas.